नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन कर्मचारी निवड आयोग अंतर्गत वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, ग्रंथालय आणि माहिती सहाय्यक, हिंदी टंकलेखन प्रयोगशाळा परीक्षक, उप रेंजर उपरेंजर, ग्रंथपाल, तंत्रज्ञ, कॅन्टीन अटेंडंट, स्टोअर लिपिक, कनिष्ठ अनुवादक, ड्राफ्ट्समन विभाग ग्रेड दोन तीन, लोअर डिव्हिजन लिपिक, डेटा एंट्री ऑपरेटर, लिपिक, कॅन्टीन स्टोअर कीपर, कनिष्ठ लेखपाल, fireman, multitasking staff, ministerial, pharmacist, stenographer, confectioner cum cook, civil motor driver सामान्य grade driver, nursing officer, sub editor इत्यादी पदाच्या एकूण दोन हजार एकोणपन्नास रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा मार्च दोन हजार चोवीस आहे. तर समोर बघू मित्रांनो, एकूण रिक्त जागा ह्या दोन हजार एकोणपन्नास आहेत. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार म्हणजेच दहावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण किंवा पदवीधर आणि त्यावरील तुम्ही असणे गरजेचं आहे. तर वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करण्याचे अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा ते पंचवीस किंवा सत्तावीस किंवा तीस व किंवा पस्तीस किंवा सदतीस किंवा बेचाळीस वर्ष असणे गरजेचे आहे. त्याच्यावर तुम्हाला जमणार नाही वयोमर्यादा. त्यामध्ये तुम्हाला एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये, ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. आणि तुम्हाला मित्रांनो परीक्षेसाठी फी लागणार आहे जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये, तर S C S T P W D आणि अपंगत्व करिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. अर्जासाठी अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. तुम्ही अर्ज ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा मार्च दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक, संपूर्ण लिंक्स दिलेले आहेत, ते चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.